नमस्कार मित्रांनो, आता इथे कांदिवलीला लोखंडवाला कॉम्प्लेक्स म्हणून एक विभाग आहे, एरिया आहे, या विभागामध्ये आलो आहे आणि नेहमीसारखं येण्याचं प्रयोजन म्हणजे या सोलर लाईट बघा, 200 वॅटची एक सोलर लाईट आणि एक 300 वॅटची एक सोलर स्ट्रीट लाईट हे मी देण्यासाठी आलो आहे. आणि माझा रेग्युलर प्रमाणे कोकणातील ग्राहक तो माझ्या बाजूला उभा आहे, तो आपला मित्र आहे प्रथमेश पवार म्हणून. पवार ना?
हा, पवार.
प्रथमेश पवार, जे संगमेश्वर तालुक्यामध्ये देवरुख गावचे, सांगवे या गावचे आहेत देवरुखमधील. तर त्यांनी आपली लाईट तिकडे आपण गेले, म्हणजे तिकडे जे माझे ग्राहक आहेत त्यांच्या गावी गेले असता त्यांच्याच गावी बघितली आणि त्यांच्याकडनं नंबर घेऊन मला आज सकाळी संपर्क केला की कोलते साहेब, तुमची लाईटीची आम्ही डेमो तिकडे पाहिला, क्वालिटी पाहिली, तर आम्हाला खूप छान आवडली, आम्हाला ही मोठ्या साईजमध्ये आम्हाला लाईटी हवे, तर आम्हाला एक 200 वॅट आणि एक 300 वॅटची एक सॅम्पल पीस आणून द्या. सकाळी कॉल केला आणि आज संध्याकाळी बघा त्यांच्या घरी आलो आहे 200 आणि 300 वॅटची लाईट घेऊन. मी परत याचा या 200 आणि 300 लाईटीचा एक डेमो दाखवतो, फक्त बघा आणि त्याच्याबद्दल अधिक माहिती देऊन आपण त्यांनाही विचारूया त्यांना कसा डेमो वाटला आणि कशी आपली सर्व्हिस वाटली. अशा पद्धतीच्या लाईट आहेत. आता मी या घरातली त्यांची लाईट ट्यूबलाईट बंद करतो आणि त्याचा प्रकाश किती आहे तो दाखवतो. हे पूर्ण आपण त्यांच्या घरामध्ये आहोत आणि आता हे पूर्ण काळोख केलंय बघा, पूर्ण काळोख केलंय आणि या काळोखामध्ये आपण आता ह्या लाईटीचा डेमो बघतोय. बघा, ह्या एका रिमोट, हा विटेक कंपनीचा एक रिमोट आहे, त्या एक रिमोटने तुम्ही सगळ्या लाईटी ऑपरेट करू शकता. प्रत्येक बॉक्समध्ये हा रिमोट येतो, त्या रिमोटने तुम्ही ह्या लाईट ऑपरेट करू शकता. पण प्रत्येकाचं रिमोट घेण्याची गरज नाही आहे. जर तुम्ही क्वांटिटीमध्ये ऑर्डर देताय, 10 लाईटी देताय, तर 9 रिमोट तुम्ही एक व्यवस्थित पॅक करून ठेवून द्या आणि एक रिमोटने तुम्ही त्या लाईटीला ऑपरेट करू शकता. बघा, अशा पद्धतीचा आहे, 200 वॅट आहे, ही 300 वॅट आहे. हा रिमोट आहे, या रिमोटने जर तुम्हाला याच्यामध्ये प्रकाश कमी करायचा आहे तर हा असा प्रकाश कमी करू शकता. परत जर तुम्हाला वाढवायचं आहे तर वाढवू शकता. तुम्हाला समजा ही लाईट नको असेल तर ही बटन ऑफ करा, लाईट पूर्ण परत बंद होते. परत जर तुम्हाला चालू करायचं आहे तर ऑलवेज बटन दाबा, ही लाईट परत चालू होते. किती प्रकाश आहे बघा, ट्यूबलाईट एवढा प्रकाश आहे. फक्त हा लावायचा कुठे, तर तुमच्या घरामध्ये, हा लावायचा कुठे, तर तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर अंगणामध्ये किंवा टॅरेसवर, तुम्हाला तुमचं बाबा गावची जी सार्वजनिक जागा आहे किंवा गावचे जे स्पॉट असतात, आपण एका घरातून दुसऱ्या घरात जाताना मध्ये जो काळोख असतो, जो पॅसेज असतो, त्या पॅसेजच्या इथं अशा ठिकाणी लावू शकता. हा मोठ्या साईज आहेत, पण याच्यापेक्षा लहान साईज पण येतात, म्हणजे त्यामध्ये 60 वॅट, 120 वॅट, 180 वॅट अशा पद्धतीच्या पण लाईट आहेत याच कंपनीच्या, तर त्याही तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे हे सुंदर प्रोडक्ट आहे, आपण गेल्या 2 वर्षापासून विकतोय पूर्ण महाराष्ट्रातून, कोकणातून. आज मला कोकणातून ह्याचा जवळजवळ चांगलाच रिस्पॉन्स येतो. माझा 90% कोकणी ग्राहक हा माझ्याकडनं खरेदी घेतो.
चायना प्रोडक्ट नाही आहे, पॅरिसचं प्रोडक्ट आहे. परत एकदा सांगतो, 70 देशामध्ये हे प्रोडक्ट जातं, क्वालिटी प्रोडक्ट आहे. एक वर्षाची इंटरनल याचा काही इश्यू झाला तर तुम्हाला आपल्या डिस्ट्रीब्युटरमार्फत, कंपनीमार्फत फ्रीमध्ये सर्व्हिस दिली जाते. पण इंटरनल इश्यू झाला तर त्यानंतर पण हे तुम्ही चांगल्या प्रकारे हाताळलं तर चांगलं याचं लाईफ टाईम आहे. जर use and throw product नाही आहे, याचं पूर्ण रिपेरेबल प्रोडक्ट आहे. भविष्यात काही झालं तर याच्यामध्ये भविष्यात काही प्रॉब्लेम आला तर हे पूर्ण रिपेरेबल प्रोडक्ट आहे. असं हे सुंदर प्रोडक्ट जर आपल्याला पण तुमच्या गावामध्ये, वाडीमध्ये, चौकामध्ये, तुमच्या बंगल्याच्या बाहेर, गार्डनमध्ये, रो हाऊस बाहेर किंवा फार्म हाऊसवरती, शेतामध्ये अशा विविध ठिकाणी जर तुम्हाला लावायचं असेल तर फक्त एक नाव आपल्या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरचं आहे, तर आपल्या डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण मुंबईचं, महाराष्ट्रात आपण याची सर्व्हिस देतो. याचे रेट पण आता कमी झालेले आहेत. रेट जर तुम्हाला माहिती करून घ्यायचे असतील तर मला पर्सनलला कॉन्टॅक्ट करा. मी आता रेट शो नाही करत, थोडेसे आहेत काही असे इश्यू आहेत, त्यामुळे जर तुम्ही मला पर्सनलला कॉन्टॅक्ट करा. ह्याचे रेट तुम्हाला ऑनलाईनपेक्षा आणि मार्केटपेक्षा कमी दरामध्ये मिळतील. आणि ह्यामध्ये आपण 1 पीस, 5 पीस, 10 पीस अशा पद्धतीने जर घेतले तर तुम्हाला अजून कमी दरामध्ये मिळण्याचं आश्वासन मी तुम्हाला देतो. आता आपण पवार साहेबांना विचारूया की त्यांना त्यांचा डेमो कसा वाटला किंवा त्यांची क्वालिटी, आपली सर्व्हिस कशी वाटली हे त्यांना विचारूया. बोला पवार साहेब.
सर्वप्रथम मी कोलते साहेबांचं अभिनंदन करतो. एवढ्या लांबून डोंबिवलीवरून ते इथे आमच्या इथे डेमो द्यायला आले, कांदिवली लोखंडवाला.
धन्यवाद.
तर त्यांनी डेमो एकदम छान पद्धतीने दिला आम्हाला. इथे सगळं लाईट्स वगैरे ऑफ करून, इथे खिडक्या वगैरे बंद करून त्यांनी लाईट्स ऑन ऑफ सगळे कशा करायच्या, कशा चालवल्या ते डेमो दाखवला. आणि याचा जो प्रकाश आहे तो अतिशय उत्तम, म्हणजे तुमचा पूर्ण एरिया पूर्ण कव्हर करू शकतो एवढा आहे.
कव्हर करतो एरिया.
अतिशय छान पद्धतीने आहे. हा 150 वोल्टचा आहे आणि हा 200 वोल्टचा आहे, हा 300 वोल्टचा आहे.
नाही, हा 200 आहे, हा 200 आणि हा 300. एक सॅम्पल म्हणून त्यांनी सुरुवातीला घेतले आपल्याकडून.
हां, तर अतिशय छान पद्धत आहे एकदम. क्वालिटी पण एकदम छान दिसते याची. आमच्या गावी सांगवे गावात, देवरुखमध्ये सांगवे गाव आहे, तिथे आम्ही बघितले होते, म्हणजे एक 3-4 लाईट्स बघितल्या होत्या, तर आम्हाला आवडलं होतं तिथे. तर त्यांच्याकडून आम्ही कॉन्टॅक्ट घेतला आणि यांना आम्ही कॉन्टॅक्ट केला.
हीच आपली खरोखर धन्यवाद, हीच आपली खासियत आहे. बघा, आज लोक आपल्याला कॉन्टॅक्ट करतात अशा मार्फत, म्हणून आपण हिचे वेळोवेळी अभिप्राय बनवतो, व्हिडिओ बनवतो, तो व्हायरल करतो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवतो. आपला हाच उद्दिष्ट आहे की चांगल्या क्वालिटीचं लोकांना द्यावं. आज आपलं मार्केटमध्ये आपल्याला लोक का नावाजतात, तर आपण वेळेवर सर्व्हिस देतो, वेळेवर फॉलोअप घेतो किंवा काही त्याच्यामध्ये जरी इश्यू झाला, बिघाड झाला तरी त्याची आपण पूर्ण जबाबदारी घेतो, हात वर करत नाही. आणि मेन म्हणजे जे रिअल फॅक्ट आहेत लाईटीचे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही घ्यावं या भावनेने उगाच 10 तास चालणार, 12 तास चालणार, 15 तास चालणार अशा पद्धतीचे आपण फेकमफाक काही करत नाही. जे रिअल फॅक्ट आहेत तेच मी सगळे सांगितलेत पवार साहेबांना आणि त्यांना आवडलं आहे. आपल्याला पण अशा लाईटी हव्या असतील तर नक्की आपल्या डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. इथेच थांबतो. धन्यवाद. धन्यवाद पवार साहेब.
धन्यवाद.